गाड्या सुटल्या. सुटला या मैदानाचा गाडी क्रमांक
त्र्याहत्तर सुटला आणि त्र्याहत्तर मध्ये लढत चालवली. त्र्याहत्तर पळतोय, कोण होतोय सीमेला पात्र? लढत चालू आहे तिघामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली प्रणव ड्रायव्हरने. माग गाडी आली बघा, राखीव तासाला, राखीव तासाला गाडी आली, गाडी लक्ष द्यावा.
आता सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकर आणि सागर शेठ खांदवे लोहगाव तेहतीस शून्य तीन यांचा भवानी आणि वायकरांचा सिकंदर. त्याबद्दल सागर शेठ यांच्याकडून पाचशे रुपयाचा ऑनलाईन का ऑनलाईन आहे.
गाडी क्रमांक त्र्याहत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी काळ बरोबर प्रसन्न पांडे शरद भाऊ पुंकर नाशिक एक्सप्रेस विराट या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा प्रणव ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला विराट आणि उजवीला पाहिला.